सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्री बालाजी ललित यात्रा महोत्सव अखंड हरीनाम सप्ताह, मौजे वडवाळी, तालुका पैठण. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
अर्ध्या बटाट्यासारखे टकाटका टकाटका बघायलेत माणसं माझ्या. अजून पुढं कहाय पुढं कहाय पुढं कहाय अशी बघत राहते. हं? माणसं म्हणजे माणसे प्रसन्न, सगळ्याला विनम्र. बोलू नका तिकडं, हे हा उग उग वजन घरी बी असं वजन टाकीत असतो मी कधी कधी. महाराज लोक आले बायकोला, ए चहा कर, ती मला नसत्या करीत हट्याला काय एवढं लगेच बनी तो बनी नाही तर परबनी काय हट्या. आणि काय बी विचारतात लोक महाराज, काय बी पाया पडायला आले एक जण, जे हरी म्हणलं जे हरी, <laughs> पैसेच पुराणात. मला म्हणलं, त्याला म्हणलं मला पैठणच्या बाजारात नेऊन इक म्हणजे तुला पैसे पुरते ना. काय बोल जा. दोनशे रुपये घेऊन दोघं जण नवरा बायको आले, जे हरी म्हणलं जे हरी, <laughs> दोनशे रुपये घ्या म्हणलं द्या. म्या घेतले आणि ठुले खिशात. <laughs> आमच्या मंडळीत म्हणलं बरं <laughs> गरोदर आहे, म्हणलं चांगली गोष्ट आहे, <laughs> मुलगा होईल का मुलगी? मी का सोनोग्राफी मशीन आहे का काय? बरं मला जरी कळत असलं तरी दोनशे <laughs> इथं किती लागा. आता मै पंचायत म्याला नाही म्हणावं तर पैसे माघार घेतो, एक ताप आहे का? मी मोठेपणानं सांगितलं म्याला मुलगा होणार मुलगा, ते माझ्या पुढचा होता, ते मला नाही झालं, म्याला मुलगी नक्की होणार. हसजा हसजा कवा चमकन मरावं लागन सांगता यायचं नाही. हसजा काय काय जाती हसत नाहीत काय नाहीत. एक जणाला कीर्तन संपायला उठील तर म्याला उठा संपलं, मला मला लवकरच संपलं, मला चलन तू या पुण्यतिथी पुस्तक कवर बी लवकरच संपलं, तेरी जात उग कवर बी असतात. एक जणाला मिळालं अजून थोड्या वेळ चल देऊ का, मधीच उठलं उजडूस तर चालू द्या उजडूस तर, कसं करायचं काही कळत नाही काय नाही, पण विचारायचं लोई नाद. जेवाय नेलं एक जण जेवायला, म्हणलं चला बसलो जेवायला, आणि बायकोला म्हणतोय चपाती वाढ महाराजाला वाढ चपाती, ह्यांना पुन्हा मिळत नसती, चपात्या पुन्हा मिळत नसत्यात. एक जणाला मी जेवाय पडलो, म्हणलं चपाती आणा चपाती, दोन पोरं पाठवले, दोन पोरं कुठं चपाती आणाय, म्हणलं पोरं कुठं गेले, <laughs> म्हणले चपाती आणाय. खरं म्हणून महाराज म्हणलं चपाती, म्हणले दोन पोरं कसं काय, ते म्हणले काल तिघाला उचलली नव्हती.
ती का चपाती का चपात आहे नेमका, कशी बशी खाली वरून काय म्हणते माहिती का? <laughs> काय का असा ना महाराज लोक काही खातील, आम्ही हलगट आहेत का वगार आहेत का काय काही खायला काही बोलत. गुळवणी आणणार, काळा झर चहा, काळा झर मारा, त्याला चव नाही काही नाही, आणि वरून सांगणार वाजणार, ए साठे महाराजाला दोन कप दे, दोन कप दे महाराजाला दोन कप. म्याला नग मला घ्या घ्या, घसा मोकळा होतो, तू इस तू टाकणार ड्यात म्हणजे होईन मग घसा मोकळा, जरा घसा मोकळा होतोय. काय ते येड्याचा बाजार महाराज आंबट होतोय माणसाचा जीव, पण काय करावा काय करावं सांगा. कीर्तनाला नेलंय मला, कडक कपडे माणूस पुढे बसलेला दिसला, मी राम राम घातला, म्हणलं राम राम, घरी त्याच्या राम राम, मला म्हणतंय आ, म्हणलं राम राम, <laughs> आत्ताच जेवलो. म्हणलं ह्याचा डायनामा गेलेला दिसायला लागला. काय करायचं आपल्याला? कीर्तन झाले, म्हणलं मग मुकामाची व्यवस्था, म्हणले त्या म्हाताऱ्याच्या इथं. मी म्हणलं मी मंडपा झोपतो पण तिथं नका नेऊ मला. आज चला म्हणले, उन्हाळ्याचा दिवस, त्याच्या बाजा शेजारी मै बाज टाकली, बाज टाकली टाकली मी झोपलो. दीड वाजता मला फुल रेंज आली झोपीला आणि ह्याला जाग आली आणि माझ्याकडे आले, माझ्या बिड्या कुठे आहेत? मला माहिती का तू ह्या बिड्या कुठे आहेत ती? हा मला मला नाही माहिती. कोण आहे कोण आहे? मला असू दे कोणी पण तुला काय करायचंय? महाराज आहेत का महाराज? मला नाही पोतराज आहे, पोतराज तुला दिसेना होय महाराज. मेला महाराज आहे वर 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 महाराज. म्हणलं काय इथं कशाला आलात? म्हणलं सोयाबीन काढायला. काय धंदा आहे दुसरा आता एक? आम्ही म्हणलं कीर्तन आहे माझं. वर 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 महाराज. मी म्हणलं काय येतं का कीर्तन? म्हणलं पोटापुरतं. वर वर महाराज. मी म्हणलं काय गाव कोणतं? मी म्हणलं धारूर. हो लांब आहे. म्हणलं उद्या जवळ आणतो, माझ्या बापाचं आहे इथं मांडतो आपे गावला आणून मी. आम्ही म्हणलं लय लांब आहे. वर वर महाराज. मी म्हणलं काय मग धारूरहून तुम्ही इथं कशानं आलात? म्हणलं रांगत आलो, रांगत आलोय म्हणलं मी रांगत. आम्ही म्हणलं माझ्याकडे गाडी आहे. वर वर मग धारूरला तुम्हाला घर असन. मेला नाही बेवारस अवलाद आहे मग आता काय करावा? आम्ही मोठा बंगला आहे. वर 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 महाराज. मी म्हणलं काय लेकर बाळ खुशाल आहेत? मी म्हणलं मस्त आहेत. वर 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 लेकर बाळ खुशाल आहेत. म्हणले हो मला सांगा तुमचं लग्न झालं?
लेकर लग्न झालं नाही, लेकर बाळ इकत आणलेत लोकांचे. मी रात्रीच पळून जा वाटत होतं मला, पण माझं नारळ आणि पाकिट राहिलं होतं ना, काय करावं. आणि तरी सकाळी जायच्या टायमाला आलंच माझ्याक, पुढल्या वर्षी आपल्याच घरी या. म्हणलं मेलाच तरी येत नाही तू ह्या इथं रे, नाही रे, काय कर असल्याचाच उताडा आहे महाराज, काय करावं आता, पर्याय नाही, जाऊ द्या. नाही आज, नाही आज कसं शेवट झाले म्हणून वाटायला की नाही माणसं, आणि हसायचं मोकळ्या मानणं, चमकत आहे मरत आहे का मेळ लागत नाही महाराज. हा हसून घ्यायचं, मस्त आनंद घ्यायचा जीवनाचा. हा कसं फ्रेश वाटायला आज, मला बी वाटा नाही बंद करावं, तुम्हाला वाटायला का? पण आपल्याला साडेदहाचा टाइम दिलेला आहे. हा बंद म्हणजे बंद. मला बी वाट मला बी ही तुमचं प्रेम आणि तुमचं एवढा प्रतिसाद बघून बंद करू वाटा नाही, बंदच करू वाटा नाही. हा मला असं वाटाणाच गेलंय की मी वडवाळीला कीर्तन करायलो, मला वाटायला मी तिरुपतीच्या मंदिरात आहे का काय, की एवढा आनंद वाटायला.
वा वा, क्या बात, वा वा वा.
हा मग आणि मला सांगा इमानदारीनं, आता थांबायचं ठरलं आपलं, पण तुम्हाला तरी इमानदारीनं सांगा, वाटायला का कीर्तन बंद करावं म्हणून? इमानदारीनं खरं सांगा.
नाही नाही,
अजून दोन तास चलं तरी कुणी जागा सोडेन का? बरं काका तुम्ही जाणकार ही मंडळी, विषयाला बस सोडू नये का काही?
अजिबात एक शब्द सुद्धा
हा काही आपला विषय सोडू नये का कराळे महाराज? काही नाही. हा काही महाराज मंडळी आपल्या आपल्या व्यवस्थित आहे की, पण मला बी वाटा नाही बंद करावं, तुम्हाला बी वाटा नाही बंद, पण वेळेचं आता बंधन आहे, काय करावं? पण काही नाही, काळजी करू नका. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
नाही. <laughs>
म्हणजे या कौतुक म्हणून वाजविले का बंद कर म्हणून वाजविले नेमकं घोळ? तुम्ही एवढं तरी म्हणा, या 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 आमच्या गावाला पुन्हा या, असं असं असं, हा असं हा असं. पण हे बघा, मी पुन्हा जरी येईन म्हणलो असलो, मी पुन्हा येईन जरी म्हणलो असलो तरी मी घड्याळाच्या काट्यावर चालणारा माणूस आहे, हे बी ध्यानात ठेवा. काही नाही, दोन्ही आमचा एकच पक्ष, हरिनामावर लक्ष. काय करायचं आपल्याला, बरोबर आहे का? ते शरीर जाईल लक्षणात, त्याचं हे द्रुपद आहे. तुम्ही संत सारे कृपेचे सागर, संत सागर आहे म्हणून मायबाप तुम्ही संत आहे आणि आमचं एकच आहे. पंच्याहत्तर सप्ताह केलाय तुमच्याकडे, शेवटची विनवणी तुमच्याकडे. आम्हाला पक्क माहिती तुमच्या शिवदेव ऐकत नाही कोणाचं, संत जनी परिसावी. आता इकडे थोडी लिंक कशी बघा, कुन्हा कुणबी काम करून घ्यायचं म्हणले फुगवाच लागतंय, फुगवावं लागतंय का नाही? हॅलो, पैठण जवळ साठे महाराज आहेत, हो, बालाजीचं देवस्थान, हो, ते आपल्याला तारीख पाहिजे. म्हणलं किती? तेवीस. अजिबात नाही, तारीख मिळत नाही. नाही आम्हाला नाही, वडवाळीला नाही, या पैठण तालुक्यात पाय मोडून टाकतो. ही भाषा जमती का? माझ्यापाशी जमत असती. महाराष्ट्रात जेवढे निबर महाराज आहेत, कसले निबर महाराज आहेत, त्याच्यातला मी खंबीर निबर आहे, ही ध्यानात ठेवा. असं गायऱ्या गायऱ्याला अजिबात नाही, असं सहजासहजी तर कुणाच्या हाताला लागणार अजिबात नाही. आणि एवढ्या कमी म्हणजे कमी वेळेमध्ये मी येत नाही, असं असं बाकी काही नाही. <laughs> म्हणजे आठ ते दहाला मी येत नाही, मी नऊ ते अकराचं करीत असतोय, असं बाकी काही नाही, असं असं थोडं. त्याला नम्रतेची भाषा पाहिजे. ओ साठे महाराज, तुम्हाला तुमचं कीर्तन आम्हाला घ्यायचं, लई दिवसाची इच्छा आहे हो, लई ठिकाणी ऐकलं, तर आमचा मगाशी विषय झाला, लई ठिकाणी ऐकलं, एकदा आणायचं. मी आलो तारीख रिकामी नाही, नाही नाही असं करू नका, तुमच्या पाया पडतो तर आम्ही आमची तारीख तेवढी घ्या. एवढं गोड बोललं की आम्ही म्हणतो तर बरं करतो काहीतरी. आम्ही सरळ सांगतो तिकडल्या लोकांना आमची मावशी मेली म्हणून. काय करा, गोड बोललं की काम होतंय. मायबाप आमचा निरोप देवाच्या कानावर घाला. तुम्ही चाललात का देवाकडं? हा, इकडं ऐका, संताला तुम्ही संत सारे कृपेचे सागर असं विशेष न दिलं मोठं. ती संत म्हणले हो तुकोबर आहे, काही काम आहे का तुमचं? इकडं ऐका ना आता कसं गोड आहे, कशी लिंक लागते गोड बघा. तुमचं काही काम आहे का? म्हणले आमचं काय नाही, तुम्ही कुठं चाललात? आम्ही देवाकडे चालतो वैकुंठाला. संत म्हणले तुकोबर आहे कुठं? म्हणले देवाकडं. आ तुकोबर आहे म्हणले तुम्ही काय मोठे माणसं आहे, सा कृपेचे सागर आहे तुम्ही, एवढं फुगिले होते. म्हणले हो महाराज तुमचं काही काम आहे का देवाकडं? काही नाही काही नाही, माझं काही काम नाही. अजून एक ऐका, ऑफिसवाले ही सगळी माणसं ऐका, जी माणसं म्हणतात ना आमचं काहीच काम नाही, त्याच्या एवढं मोठं कामच कुणाचं नसतं, हे ध्यानात ठेवायचं. आ काही काम आहे का तुकोबर आहे तुमचं देवाकडे? आ, काय नाही काय नाही, आमचं काय नाही काय नाही, काही काम नाही. आ सांगा असलं तर. तुकोबर आहे म्हणले चाललात का देवाकडे? म्हणले हो चालू देवाकडे चालू. हा मग एक काम करा. म्हणले काय? आ ते शांती ब्रह्मनाथ महाराजाचं पैठण माहिती का? हा म्हणले हो. संत म्हणले हो माहिती, आम्ही दर्शनाला जात असतो तिथं. तिथून काय करायचं, जरा अलीकडे आला की आपेगाव आपेगाव जातं ना, माऊलीची जन्मभूमी, म्हणले तिथं बी जाऊन आलोय मी. संत म्हणले, म्हणले काय मग त्या कमानीतून मध्ये वळला की एक तीन किलोमीटर जायचं. किती? त्या पैकाडल्या पैठण पासल्या कमानीपासून. हा तिकडली कमान ती कोणती?
हा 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 ती कमानीपासून तीन चार किलोमीटर जायचं. संत म्हणले ठीक आहे. आणि असं राईटला वळलात की वडवाळी गाव आहे. असं आहे का म्हणले, बरोबर. हा मग ती वडवाळी म्हणलं की ती संत म्हणले आ ती बालाजीच, आ तेच म्हण, बालाजीच ते बालाजीच. संत म्हणले माहिती की आम्हाला. मग मग त्यांचं काय अमृत महोत्सव केलाय. कसला? पंच्याहत्तर वर्षाचा. माणसंच माणसं, बघाव तिकडं माणसं, महाराज लोकांनी किती बी पैसे असला सप्ताह केलाय. हा म्हणजे किती बी पैसे महाराज लोक देतील तेवढे घेतलेले आम्ही, दक्षिणा म्हणून महाराजांनी बी दिले सप्त्याला तरी घेतो आम्ही, असं आहे ते, बाकी काही नाही, असं आहे ते. हा हा असं आहे ते. आम्हाला ते बालाजीच ते पंच्याहत्तर वा संतांनी तुकोबा म्हणजे तुम्हाला माहित नाही का? म्हणले माहिती. हा मग ती सा ती पंच्याहत्तर सप्ताह केला. बरं म्हणले मग त्यांचं काय आहे? अहो काय नाही म्हणले, त्यांनी पंच्याहत्तर सप्ताह केलाय, एवढा निरोप तुम्ही चाललात अनिशान देवाच्या दारात, चाललातच नाही तर मी बी सांगू शकतोय, पण चाललात तुम्ही देवाच्या दारात तर आमचा वडवाळीचा एवढा निरोप देवाच्या कानावर घाला. हा संत म्हणले ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काही अडचण नाही. इकडं ऐका आता, इकडं ऐका. संत गेले वैकुंठाला. संत कुठे गेले? संत गेले तया ठाया. संत गेले त्यांच्या गावात. हा आणि तुकोबाराय आले देहूला. इकडं ऐका ना, इकडं ऐका ना कसं लागत आहे बघा बरोबर आता. आणि संत गेले देवाच्या दारात, गप्पा गोष्टी गप्पा रंगल्या मस्तपैकी. जय हरी जय हरी देवा, काय चाललंय कसं, तुम्ही त्या प्रसंगात घुसलं की लक्षात येते. दे हरी जय हरी गप्पा देवासा व्यासपीठावर तुम्ही चित्र उभं करा ना, संत खाली बसलेले. आ, कुठे गेलते? म्हणजे गेलतो खाली पृथ्वी तलाव. बर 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 कसं चाललं, व्यवस्थित आहे का? म्हणजे हो हो. सगळे माणसं येणारे जाणारे संत निघून गेले तरी हे दोन चार संत तिथंच बसलेले, नाथ महाराज वगैरे हे संत परिसरातले तिथंच बसलेले. आठ वाजले नऊ वाजले, संत काही जायला तयार नाही. देवानं सांगितलं मला जेवणाचा टाइम झालाय महाराज, काही काम होतं तुमचं? <laughs> काही नाही, आमचं काही काम नाही. देवाच्या लक्षात आलं काय नाही म्हणते ते, यार ते मोठं काम दिसायला लागलं ह्यांचं, बरोबर आहे का नाही? देव पुन्हा मांडी घालून बसले. हा म्हणले बोला काही काम आहे? संतांना विचारलं काही काम आहे? काय नाही देवा, आपल्याकडे गेलो संत मंडळी असं घेऱ्यात घ्यावं लागते. हा काय संत होऊन गेले देवा, काम आधी सांगायचं नसते, आधी हवा भरायची असते. हा ही लक्षात ठेवा. आधी त्याची चहा पाण्याची व्यवस्था, त्याचे ते आवडी निवडी सगळं साहेब साहेब सगळं साहेब मग असं असतंय ती. हा असं असतंय ती उगा. हा उगा ऐकून ठेवा उगा. देवा काय संत पृथ्वी तलावर, महाराष्ट्र संताची भूमी, वा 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 वा. आणि मग संतांनी सुरू केलं, ऐकायलात ना, ऐकायलात ना लय असं मी तुमचा निरोप देवाच्या कानावर घालवले म्हणून दहा मिनिटं घ्यायला लागलो, बाकी काही नाही. हा तुमचाच निरोप आहे, शेवटचा निरोप देवाच्या कानावर घालून बुवा एवढं आम्ही केलंय म्हणून कानावर घालायचं चालू आहे, आता मध्ये बोलू नका. हां विक्षेप नसतोय जमत, ती देव आहे, मोठा माणूस आहे. हा इकडं ऐका आता. हा म्हणले देवा काय संत आहेत पृथ्वी तलाव महाराष्ट्रात, आ काही संत कडक होऊन गेले, अशी लिंक लावावं लागती. काही संत कडक होऊन गेले, भूमिका कडक घेतल्या. काही संतोष लय शांत होऊन गेले. आ देवानं सांगितलं हो ना, बघा ना ते आपले पैठणचे नाथ महाराज. संत म्हणले ते तर सांगायचंय ना, तिथंच हात घालायचा. ती शांती ब्रह्मनाथ हो ना देवा, ती नाथ महाराज पैठणचे लय शांत. उग तुम्ही विषय काढलाय म्हणून सांगतो, असं डायरेक्ट आमचं लय महत्वाचं काय मग म्हणायचं नसतंय. उगं झालं तर झालं बघा म्हणायचं असतंय मंदिर महाराज. उगं तुम्ही विषय काढला पैठणचा म्हणून ध्यानात आलंय देवा माझ्या. आम्ही गेलतो दर्शनाला, कुठं? आ म्हणले पैठणला नाथ बाबाच्या. म्हणले मग वाजायला लागले टाळण, ती नामदेव महाराज आरडायला लागलेले आणि ती सगळा धिंगाणा आणि तीन म्हणलं इथं काहीतरी हाय काय की म्हणून आम्ही आपेगावला जाता जाता घुसलो ते बालाजीचं मंदिर. देव म्हणला हो ते बालाजी भगवान ती आपलेच आहेत ना ते. आम्हाला ते वडवाळी आद्या देव वडवाळी म्हणले, संत म्हणले जमलं की देवा. आता देवानंच सांगितलं वडवाळी गाव. हा म्हणले सात दिवस मोठा सप्ताह होता, मी गेलतो म्हणले तिथं. कोण म्हणलं? हा जे ते कीर्तनाची
जेथे कीर्तनाची जागा तेथे
पांडुरंग उभा, तेथे पांडुरंग
तेथे पांडुरंग उभा, तेथे तेथे पांडुरंग उभा, पांडुरंग उभा, पांडुरंग उभा.
असं. हा याला समय सूचकता म्हणा. जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे देव इथं. हा म्हणले देवा तुम्ही गेलतात का? गेलत म्हणले लय मोठा सप्ताह केलाय त्याने. हा म्हणले मग देवा तेच आहे ना. म्हणले काय? काय नाही म्हणले देवा, त्या वडवाळीवाल्यांनी पंच्याहत्तर अमृत महोत्सव केलाय. देव म्हणले मग त्याचं काय करायचं? काय नाही म्हणले त्यांनी निरोप दिलाय. कुणी निरोप दिलाय? कुणी दिलाय निरोप? ह्या वडवाळीवाल्यांनी परिसरातल्या लोकांनी देवा निरोप दिलाय. म्हणले सप्ताह केलाय मला माहिती, पण त्यांचं काही मागणं आहे का? देवा काहीच म्हणणं नाही. त्यांचं म्हणणं आहे आमच्या बालाजी भगवंताचा ना आम्ही एवढा सप्ताह केला याचा
विसरत न पडावा, विसरत न पडावा,
आमचा विसर तुला पडू नको,
विसरत न पडावा,
विसरतो ना पडा. रखुमाई माऊली माऊली विठोबा रखुमाई, हा हा जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, रखुमाई.
वा इकडे लक्ष द्या. विसरतो न पडावा देवा, हे देवा आमचा विसर पडू देऊ नको. माझा देवा तुम्हाशी बोलू नका, इकडे लक्ष द्या.
कीर्तन संपलं नाही, उठू नका महिला मंडळ, गेटला कुलूप लावून घ्या कार्यकर्ते मंडळी, कीर्तन विक्षेप करू नका.
आचारी जास्त झाले की भाजी बिघडतीच बघा, असं होतंय, बरोबर आहे.
दहा पाच मिनिटं राहिलेले, कीर्तनात विक्षेप करू नका.
ते लई लोक असले की बिघडीत येतं सगळं. बसा खाली. काय बाय आली तर काय बाबा काय.
आणि नवऱ्याला बोलताना तो लय बोलत आहेत महाराज, बाबा बाबा बाबा.
सूचना.
आमच्यात एक बाई नवऱ्याला म्हणली तुम्हाला झाडावर चढता येतं का? ते मला नाही. <laughs> माकडं बरे तुमच्यापेक्षा. स्वाभिमानी होतं, पंधरा दिवस झाडावर चढायचं शिकलं. आलं घरी बायकोला मला मला झाडावर चढता येते. <laughs> माकडातून तुमच्यात काय बदल आहे? माझा देवा तुम्हाशी देवा आमचा विसर तुम्हाला पडू दिला. तुकोबाराय संत म्हणले अजून काही बोलायचंय का? तुकोबाराय म्हणले नाही नाही, मोठ्या पुढे जास्त बोलू नका, आता फार बोलू काही. अवघे पायी विधीत पाय धरले कळत आहे त्यांना एकच म्हणा, तुका म्हणे करा छाया आ पडिलो पाया, पाय धरा आणि म्हणाव करा छाया कृपेची विसरतो न पडावा माझा देवा तुम्हाशी.
विसरतो न पडावा.
सगळ्याला मनापासून विनम्र भावाने अभिवादन. आता एक मिनिट, एकच मिनिट शांत बसते का बघू द्या मला एक विषय.
मागे बोलू नका.
बोलू नका. सगळ्यांच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन. मला आपण सगळ्यांनी ही सेवा दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. काही चूक बरोबर जेवढं बोललो असून तेवढं गुरुवर्य गुरुजींचा कृपा प्रसाद आहे. चूक असेल ते माझ्या वाणीचा दोष आहे. काही चुकलं असलं तर मला माफ करा. ह्या का माझ्या पदरात टाका, माझ्या पदरात टाका. मी असं गुंडाळून नेतो आणि शेवगावच्या पुढं झटकितो. मला तरी नेऊन काय करायचं तुमचं? आमचं आम्हीच बेजार येतो, तुमचं काय नाही. आणि तीनदा पाया पडून बी जर तुम्हाला नसलंच माफ करायचं, तुम्हाला काय करायचं करा. चला, हा काय होतं सांगा. चांगलं जगा, चांगलं वागा, जीवनाचा प्रवास चांगला करा, आनंदी राहा, प्रेमानं राहा, निर्व्यसनी जीवन जगा, व्यसनापासून बाजूला राहा. अनेकांचे संसार दारूपायी व्यसनापायी उद्ध्वस्त झालेत. अरे दोनशे रुपयाची दारू तुम्ही पिताय, दोनशे रुपयाचा किराणा तुम्ही घरी घेऊन जा, तुमचे लेकरं बाळ सुखात खातील, आनंदात खातील, हे लक्षात ठेवा. कशासाठी दारू पिताय राव? अरे नासक्या पाण्यासाठी तुम्ही तुमची इज्जत घालवताय, तुमच्या बापाची इज्जत घालवतो, तुमच्या मायबाबाची, तुम्हाला गावात इज्जत नाही, समाजात इज्जत नाही, पाहुण्यारावळ्यात इज्जत नाही. फक्त दोनशे रुपयाच्या नासक्या पाण्यासाठी आपल्या आईवडिलाचं नाव धुळीला मिसळू नका. माझा विनोदाचा भाग सोडा, पण दादा ही ही गोष्ट घरी घेऊन जा. आज तुम्ही मला सांगा, सत्तर आणि ऐंशी वर्षाच्या बापाला तीस आणि पस्तीस वर्षाच्या लेकराला आज खांदा द्यावा लागायला का नाही? ही गोष्ट सांगा, सत्य आहे का नाही? फक्त दारूमुळे या गोष्टी व्हायल्यात. मी तुमच्या हात जोडून पाया पडतो. कुणी जर व्यसनी असतील तर मी आपल्या पाया पडतो की कोणी दारू पिऊ नका, व्यसन खोट करू नका, एवढी विनंती. धर्मासाठी देशासाठी जगायला शिका. कोरोनानं आपल्याला शिकवलं की महाराज या जगात आपलं कोणी नाही, आपलं कोणी नाही म्हणून शिकवलं नाही, आपल्याला शिकवलं. मागचे जर कोणी दोन चार जण जाणकी असतील तर ती लहान लेकरं गप्प बसवा, कमिटीतले कोणी असतील तर ती लहान लेकरं बोलते त्यांना सांगा. बाकीचे इकडे बघा, बाकीचे इकडे बघा. तिथलं ज- शहाणे दोन माणसं असतील तर लेकराला शांत करा.
इकडे बघा, बाकीचे इकडे बघा. आनंदानं जगा, प्रेमानं जगा. हे बघा, हेवे देवे मद मत्सर महाराज मंडळी भरपूर आहेत आणि सगळेच आहेत. कोणी कुणावर विनाकारण जळू नका, कोणी कुणाला त्रास देऊ नका. ज्याचं त्याचं प्रारब्ध त्याच्या त्याच्यासोबत असतं महाराज. प्रारब्धानं घ्यायच्या काही गोष्टी, मान पान प्रतिष्ठा पैसा प्रसिद्धी ह्या सगळ्या प्रारब्धानं घ्यायच्या असतात. कोणी कुणाचं प्रारब्ध कधी बदलू शकत नाही, म्हणून सगळ्याशी आनंदान राहा. ह्यानं त्याचं कुचायचं, त्यानं त्याचं कुचायचं, ह्यानं त्याला नावं ठेवायचे, त्यानं त्याला नावं ठेवायचे, ह्याच्यातून बाजूला राहा. आपल्याला आजात शत्रू असावा माणूस महाराज, कुणाचा आपल्याला वैरी नसावा. आणि इथं बसलेल्यापैकी पाच दहा हजार लोक असतील, सगळ्याला विनंती, तुमचं जर कुणाचं कुणाबरोबर वाईट असेल, खटकल असेल, तर आजचं कीर्तन आहे का बालाजी भगवंताच्या दरबारात आहोत आपण. इथला काल्या चौद्याचा ढोक बाबाचं कीर्तन आहे, प्रसाद घ्या. आणि प्रसाद घेऊन ज्याच्यासोबत तुमचं जमत नाही त्याच्या डोक्यात तोंड तोंडात असा प्रसाद घाला आणि त्याला कडकडून मिठी मारा. तो म्हणेन, बाबा आपलं तीन पिढ्याचं वैर आहे, त्याला हात जोडून पाया पडा म्हणाव. रात्री मी साठे महाराजाचं कीर्तन ऐकलंय, झालं गेलं सगळं सोडून दे, क्या भरोसा इस जिंदगी का, आजपर्यंत झालं ते चुलीत घाल, इथून पुढं चांगलं वागायचं, इथून पुढं चांगलं. लय शिकविले महाराज आपल्याला या कोरोनानं. माय तुम्हाला विनंती, मी माझं कीर्तन महाराज म्हणून ऐकू नका, माझं कीर्तन तुमचं लेकरू म्हणून ऐका, माझं कीर्तन तुमचा भाऊ म्हणून ऐका, माझं कीर्तन तुमच्या घरातला एक फॅमिली मेंबर म्हणून ऐका. माझं ऐका, एवढं एवढं ऐका. सासूनं सुनाला त्रास देऊ नये, सुनानं सासूला त्रास देऊ नये. एका माईच्या लेकरासारखं घर असावं. रामायण आपल्याला शिकवते प्रपंच कसा करायचा, भागवत आपल्याला शिकवते मरायचं कसं हे लक्षात, आणि गीता आपल्याला शिकवते जगायचं कसं. या गोष्टी जरा विचारात घ्या. आणि जाता जाता एक विनंती, आग्रहास्तव सगळ्यांच्या कमिटीच्या आग्रहास्तव सांगतो, माझी इच्छा नव्हती पण कमिटीच्या आग्रहास्तव सांगतो, जन्म देणाऱ्या मायबापाला आयुष्यामध्ये कधी दुखू नका. ज्याची माय गेली त्याचं माहेर संपलं, बाईला विचारा. तिचा बाप मेला तिचा मुराळी संपला, दिवाळी जवळच आली. महाराज खरं सांगू माय तुम्हाला, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, जीवनात ज्याला माय नाही ना त्याला माईची किंमत विचारा. अरे कौन सी है वो चीज़ जो बाजार में नहीं मिलती, सब कुछ मिल जाता है लेकिन माँ नहीं मिलती. ऐंशी वर्षाची माय तुमच्या घरात जिवंत असू द्या, माय ऐंशी वर्षाची, आणि साठ वर्षाची मुलगी ऐंशी वर्षाच्या माईला भेटाय जाऊ द्या. ऐंशी वर्षाची माय साठ वर्षाच्या मुलीची पिशवी कधी रिकामी येऊ देत नाही. माय मुलीच्या पिशवीत गहू टाकील, बरोबर, माहेरून येताना माय ज्वारी टाकील, माय बाजरी टाकील. अरे कांदे काय द्यायची वस्तू आहे का? माय मुलीच्या पिशवीत कांदे सुद्धा टाकून देते. माहेरातली माय मरू द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. माय मेली की पिशवी बदल होते. एखादीची इथं माय जर मेली असेल ना, त्यांना विचारा मायबापाचं काय दुःख असतं ते. राजा हो, मी या गावाला पहिल्यांदा आलो. महाराष्ट्रात पाच यूट्यूब चॅनल आहे तिथं. आमचा गजर माऊलीचा यूट्यूब चॅनल आहे, आमचं मराठी हॉटस्पॉट नावाचं चॅनल आहे, अजून दोन तीन चॅनल. आपले भास्कररावजी पेरे पाटील यांचं एक यूट्यूब चॅनल या ठिकाणी आलेलं आहे.
मराठी तडका, मराठी तडका, मराठी तडका,
मराठी तडका नावाचं यूट्यूब चॅनल आपण सगळेजण आहात. मराठी आपण यूट्यूबवर सगळेजण बघत आहात. आमच्या या सगळ्या महाराज मंडळीला माहिती, पण या गावातल्या तरुणांसाठी मी विशेष करून सांगतो, राजा मी का मायबापाला सांभाळ असं तुम्हाला सांगतो दादा माहिती. माझं वय सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचं आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा माझा जन्म आहे. मी जवळजवळ तेरा वर्ष झालं, बारा तेरा वर्ष मी कीर्तन करतो त्याला. खरं सांगू मी दादा, मी या गोष्टी माझ्या जीवनात अनुभवल्यात म्हणून तुम्हाला सांगतोय. माझी स्वतःची माय मी पाच वर्षात असताना मेलेली महाराज. आई माझी माय पाचव्या वर्षी मेलेली. असा दिवस जात नाही मला की त्या दिवशी मला माझी माय आठवत नाही. पाच वर्षाचा होतो माझी माय मेली. हे झूट नाही बोलता, या अंतकरण की बाई देना चाहता. लहान होतो माझी माय मेली. एक असा दिवस जात नाही त्या दिवशी मला माझी माय आठवत नाही. रोज माय आठवत. एवढा समाज, एवढे लोक प्रेम करतात, हे सगळं वैभव बघितलं ना महाराज, मनातून सांगू नामदेव महाराज, मला माझ्या माईची आठवण होती सिद्धेश्वर महाराज. हे सगळं बघण्यासाठी मला माझी माय पाहिजे होती. खरं सांगतो, मी पाच वर्षात होतो माय मेली त्यावेळेला, एक दिवस जात नाही. आज सुद्धा पन्नास हजार रुपये मी घेऊन घरी गेलो तर मायेनं अंगावून हात फिरवणारी माय घरात नाही का पैसा जाळायचा. आणि एवढं ऐकून जर तुमचे डोळे जाता जाता भरून आले असतील, मी तुम्हाला विनंती करून सांगेन दादा, माझा बाप स्वतःचा मी सात वर्षात असताना मेलेला आहे. माझी माय पाचव्या वर्षी, माझा बाप सातव्या वर्षी. हम तो फकीर है, मला माय नाही, आम्हाला बाप नाही, आम्हाला कोणी नाही महाराज. आमचे मायबाप तुम्ही सगळे आहात. मी हे सगळं भोगलंय. ज्याच्या जीवनाचा वनवास होत असतो ना, त्याच्या जीवनाचा श्वास येत असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. थोडा त्रास सहन करा, नक्की समाज तुम्हाला स्वीकारेन. फक्त त्रास सहन करावा लागेल. त्रास सहन केल्याशिवाय नाही. महाराज मंडळी भरपूर आहे, सगळ्याला माहिती. माझ्या एवढा त्रास वारकरी संप्रदायात कुणी सहन केला नाही महाराज. माझ्या एवढा अपमान बी कुणी सहन करणार नाही. नाही सहन करीन कुणी सहन करीन महाराज, नामदेव महाराज, सगळ्याला माहिती तुम्ही. मी खूप त्रास सहन केला, पण मला माहिती ना आपण चुकीचे नाही. आपल्या मतावर आपण ठाम असलो की देव आपलं बरोबर कल्याण करतो.
वा क्या बात.
मी माझ्या मतावर ठाम असतो महाराज, आणि मी मनातून ईश्वराची सेवा करतो. माझ्या माझ्या गुरुवर माझी निष्ठा आहे आणि त्याच्यामुळं सहज मला प्राप्त होतो महाराज, सहज. मी का सांगितलं, तुम्ही म्हणाल महाराज तीन तास झालं तुम्ही कीर्तन करता, एवढ्या लांबून एवढे पैसे घेऊन तुम्हाला बोलवलंय, तुम्ही तुमचा घरचा इतिहास सांगताय. नाही दादा, मी माझा घरचा इतिहास सांगण्यासाठी मी इथं आलो नाही. माझा ऐकून या दहा हजार लोकांपैकी शंभर जरी लोकांनी आजपासून मायबापाला सांभाळायला सुरुवात केली तरी माझं कीर्तन सफल झालं, एवढं मला पाहिजे. मायबापाची सेवा करा. आनंद वाटला मला. वाटतं एवढे खळखळून हसले लोक, पोट धरून हसले, बरोबर आहे का नाही?
हसले. अभंगाचा भावही आपल्या लक्षात आला, हसले हे. आणि जाता जाता मला वाटतं डोळ्याच्या कडाव नक्की पाणावले असतील, बरोबर आहे ना? डोळे भरून आले. सगळ्यांच्या चरणी विनम्र भावाने अभिवादन. यूट्यूबवर आपण बघू शकता, भरपूर कीर्तन आहेत, आपण सगळ्यांनी सर्च करा. सगळ्याला मनापासून धन्यवाद. महाराज मंडळीपैकी कुणी राहिला असेल तर मी आपली माफी मागतो, कारण सगळ्यात कुठं कुठं बसलेले सगळ्याचे नावं घेणं काही शक्य नाही. आज छविण्याचा दिवस आहे, वेळ भरपूर झाला आहे. कमिटीला पुन्हा एकदा धन्यवाद, ज्यांनी मला हे तारखेचं निमंत्रण दिलं त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. काय होते, एकाचं नाव घेतलं की एकाला कदाचित राग येऊ शकतो. सगळ्याच कमिटीतले पंधरा वीस माणसं आणि ग्रामस्थांना विशेष करून धन्यवाद देतो, यजमानांना दादांना वगैरे धन्यवाद देतो. माझ्या वाणीला जड अंतकरणानं विराम देतो. जड अंतकरणानं मलाही वाटत नाही बंद करावं, तुम्हालाही वाटत नाही बंद करावं, म्हणून पण बंद करणं हे गरजेचं आहे. पण मी हा असं हे हे महत्त्वाचं आहे. सगळ्यांना धन्यवाद. का नाही येणार? हा तसं नसते म्हणायचं ते. हा मी येणार का पुन्हा? येऊ का? तसं नाही. हा हा ते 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 हा असं असं या या असं असं हा स्वरात स्वरात. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर विठ्ठल जय जय विठ्ठल.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्री बालाजी ललित यात्रा महोत्सव अखंड हरीनाम सप्ताह, मौजे वडवाळी, तालुका पैठण. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.